झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
नंदुरबारमध्ये बनावट प्रमाणपत्रांचा सुळसुळाट, सायबर कॅफेमधून खुलेआम कागदपत्रांची विक्री. फक्त काही मिनिटातच मिळतात बनावट कागदपत्रे. नंदुरबार जिल्ह्यात बनावट प्रमाणपत्रे आणि कागदपत्रांचा सुळसुळाट वाढला असून सायबर कॅफेमधून अवघ्या काही मिनिटातच बनावट जातीचे दाखले, उत्पन्न दाखले आणि अन्य महत्त्वाची कागदपत्रे तयार केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अवघ्या 100 ते 500 रुपयांमध्ये ही कागदपत्रे सहज मिळत असून धडगाव, मोलगी, अक्कलकुवा, शहादा आणि तळोदा या तालुक्यांमध्ये हा प्रकार मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे उघड झाले आहे. नंदुरबारमधील काही सायबर कॅफे फक्त काही मिनिटात सर्रासपणे बनावट प्रमाणपत्रे बनवून देत आहेत. विशेष म्हणजे ही कागदपत्रे अधिकृत सरकारी प्रक्रिया किंवा पडताळणीशिवाय दिली जात असल्याने अनेक जण याचा गैरवापर करत आहेत. हा गैरव्यवहार काही नवीन नाही. यापूर्वीही अशा प्रकारच्या बनावट दाखल्यांचा गैरप्रकार समोर आला होता. मात्र ठोस कारवाई न झाल्याने ही साखळी पुन्हा सक्रिय झाली आहे. या गंभीर प्रकाराबाबत तहसीलदार आणि पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून संबंधित सायबर कॅफे चालकांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.